जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा अतिशय महत्त्वाचा आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळणार आहे की मुंबई पोलीसमध्ये लागण्यासाठी तुमचा मैदानी चाचणीमध्ये सेफ स्कोर काय असणार, म्हणजे एकंदरीत तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये कमीत कमी किती मार्क घ्याल जेणेकरून तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र व्हाल, याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर मागच्या वर्षीची मेरिट लिस्ट किती लागली होती आणि या वर्षी मेरिट लिस्ट किती लागू शकते फक्त मैदानी चाचणीचं मुंबईचं, तर त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन बॅच जॉईन करायची आहे, लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी करायची आहे येणाऱ्या भरतीसाठी, तर तुम्ही आपली ठाण्याची उमंग करिअर अकॅडमी जॉईन करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी करून घेतली जाईल मित्रांनो कमीत कमी दिवसामध्ये. जर बॅच जॉईन करायची असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. तसेच मित्रांनो, ज्या मुलांना ठाण्यामध्ये येऊन किंवा मुंबईमध्ये येऊन पोलीस भरतीची तयारी करणं शक्य नसेल अशा विद्यार्थ्यांसाठी दररोज लाईव्ह लेक्चर आपण चालू केलेले आहेत. या लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून तुमचं लेखी चाचणीची संपूर्ण तयारी होऊन जाईल. दररोज संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह लेक्चर असतात, वीकली पेपर असतो. त्याचबरोबर झालेले लेक्चर तुम्ही किती पण वेळा पाहू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करायचा आहे अथवा प्ले स्टोअरवरून उमंग अकॅडमी ॲप डाउनलोड करा आणि आजच कोर्स परचेस करा. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माध्यमातून आपण संपूर्ण माहिती घेत आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा मित्रांनो, आज आपण जनरल SC या कास्टवाल्यांची मेरिट बघत आहोत. जनरल SC मागच्या वर्षी 34 मार्काची लागली होती, या वर्षी लागण्याची कमी शक्यता आहे, म्हणजे जास्तीत जास्त 30 ते 32 मार्कापर्यंत ओपन SC कास्टवाल्यांची मेरिट लागू शकते. त्या अनुषंगाने तुमची तयारी पाहिजे. आणि जे काही महिला उमेदवार होत्या त्यांच्या 26 मार्काची लिस्ट लागली होती, यावर्षी फक्त पासिंग मार्कवरती लिस्ट लागू शकते. त्याच्यानंतर स्पोर्ट्स पर्सन 25 मार्काची फक्त लिस्ट लागली होती, तेच तेवढंच लागणार. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त 25च लागणार, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त 25च लागणार, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन डिपेंड जे काही उमेदवार आहेत त्यांची सुद्धा 25 मार्काची मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर पोलीस पाल्य जे काय ते फक्त 25 मार्कालाच मेरिट लागू शकते. होमगार्ड जे काय आहे मागच्या वर्षी 34 मार्काची मेरिट लागली होती, यावर्षी 30 ते 32 मार्कापर्यंत मेरिट लागू शकते. आणि अनाथ यांची फक्त पासिंग मेरिट लागली होती आणि यावर्षी पण तेवढीच लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरी कास्ट जी आहे ती SC का ST caste आहे. आता ST कास्टची मेरिट किती लागू शकते बघा, सगळं कास्ट वाईज सांगतोय, फक्त शेवटपर्यंत बघा.
<clears throat> बघा, जे ST कास्टवाले मुले आहेत त्यांचं आणि ST वाल्यांचं जवळपास सेम लागलं होतं. 34 मार्काची ओपनवाल्यांची मेरिट लागली होती. यावर्षी 30 ते 32 मार्काची मेरिट लागेल, म्हणजेच मागच्या वर्षापेक्षा 2 मार्क तरी कमी लागतील. त्याच्यानंतर महिला 26 लागली होती तर 25 यावर्षी लागेल. स्पोर्ट्स पर्सन 25 लागेल, प्रकल्पग्रस्त 25 लागेल, भूकंपग्रस्त सुद्धा या ठिकाणी 25 मार्काची लागण्याची शक्यता आहे. एक्स सर्व्हिसमॅन सुद्धा 25 लागेल, पोलीस पाल्य सुद्धा 25 लागेल आणि होमगार्ड 30 ते 32 मार्काची मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर बघा, मागच्या वर्षी VJA म्हणजे NTA ची मेरिट जी काय आहे ती 38 मार्काची होती, ती आता यावर्षी 34 ते 36 मार्कापर्यंत लागू शकते, म्हणजे मागच्या वर्षापेक्षा किमान 2 ते 4 मार्काने मेरिट कमी लागणार. महिला उमेदवार 29 लागली होती, यावर्षी 26 ते 27 मार्काची मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर स्पोर्ट्स पर्सन पासिंग मार्क लागेल, म्हणजे 25 पर्यंत लागू शकते. प्रकल्पग्रस्त जे उमेदवार आहेत, मागच्या वर्षी 31 ची मेरिट लागली होती, यावर्षी कमी लागून जवळपास 28 पर्यंत मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर जे काही भूकंपग्रस्त होते, मागच्या वर्षी 26 ची लागली होती, यावर्षी पासिंग मार्क लागेल फक्त 25. एक्स सर्व्हिसमॅन डिपेंडचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण 25 मार्काची मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर पोलीस चाइल्ड जे आहे ते पण 25 मार्काची मेरिट लागू शकते. आणि होमगार्ड जे आहे ते मागच्या वर्षी 38 मार्काची लागली होती, यावर्षी 34 ते 36 मार्काची लागण्याची शक्यता आहे. आता NTB बघूया आपण. NTB मागच्या वर्षी 36 मार्काची लागली होती, यावर्षी 32 ते 34 मार्काची मेरिट लागू शकते, म्हणजे 2 मार्काचा जर हमखास फरक पडणार. महिला पासिंग मार्क फक्त मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर स्पोर्ट्स पर्सन जे आहे ते 29 लागली होती, तर यावर्षी 26 किंवा पासिंग मार्काची मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर बघा, जे प्रकल्पग्रस्त आहे मागच्या वर्षी 26 ची लागली होती, यावर्षी फक्त पासिंग मार्क लागेल. भूकंपग्रस्त सुद्धा फक्त पासिंग मार्क लागेल. एक्स सर्व्हिसमॅन डिपेंड जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी फक्त पासिंग मार्क लागेल. त्याच्यानंतर पोलीस पाले सुद्धा पासिंग मार्क लागेल. आणि होमगार्ड जे आहेत मागच्या वर्षी 37 होती, तर यावर्षी 34 ते 35 मार्कापर्यंत मेरिट होमगार्डची जाऊ शकते. त्याच्यानंतर बघा, NTC जे आहे उमेदवार आहे मागच्या वर्षी 38 लागले होते, तर यावर्षी 38 पेक्षा कमी म्हणजे 34 ते 36 मार्काची मेरिट लागू शकते, म्हणजे 2 ते 4 मार्काची मेरिट यावर्षी फरक पडणार आहे. महिला उमेदवार 29 होती, कदाचित पासिंग पण लागू शकते किंवा जास्तीत जास्त 27 पर्यंत जाऊ शकते. स्पोर्ट्स पर्सन 30 होतं, तर यावर्षी 26 ते 28 पर्यंत स्पोर्ट्स पर्सनची जाऊ शकते, प्रकल्पग्रस्तची सॉरी खेळाडूची. त्याच्यानंतर जे काही प्रकल्पग्रस्त आहे त्यांची 32 मार्काची मेरिट लागली होती, यावर्षी 28 ते 30 मार्कापर्यंत जाऊ शकते. भूकंपग्रस्त पासिंग मेरिट लागणार फक्त. त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन डिपेंड जे आहे ते पण पासिंग मेरिट लागणार. पोलीस चाइल्ड जे आहे ते पण पासिंग मेरिट लागणार. आणि होमगार्ड जे आहेत 38 लागली होती तर 34 ते 36 पर्यंत यावर्षी मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर NTD बघा, 38 मार्काची मागच्या वर्षी होती, तर यावर्षी कमीत कमी 34 ते 36 मार्कापर्यंत जाऊ शकते. महिला उमेदवार पासिंग मार्कावरती येऊ शकते. त्याच्यानंतर स्पोर्ट्स पर्सन जे आहे ते 30 मार्काची लागली होती, तर यावर्षी 27 ते 28 मार्कापर्यंत जाऊ शकते.
प्रकल्पग्रस्त जे काही उमेदवार आहेत त्यांची 33ची मेरिट मागच्या वर्षी लागली होती, तर यावर्षी 29 ते 30च्या दरम्यान लागू शकते. भूकंपग्रस्त पासिंगवरती जाणार फक्त, एक्स सर्व्हिसमॅन डिपेंड पासिंग मार्कावरती जाणार, पोलीस चाइल्ड पासिंग मार्कावरती जाणार. होमगार्ड जे आहेत ते 37 सी लागली होती, तर यावर्षी 34 ते 35 मार्काची मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर बघा, SBC उमेदवार जे आहेत त्यांची मागच्या वर्षी 34 मार्काची मेरिट लागली होती, यावर्षी 30 ते 32 मार्काची मेरिट फक्त लागू शकते. त्याच्यानंतर महिला उमेदवार जे होतात SBCच्या मागच्या वर्षी पासिंग मार्क होतं आणि यावर्षी सुद्धा पासिंग मार्कच राहणार आहे. स्पोर्ट्स पर्सन जे आहे त्यांची 26 मार्काची लागली होती, यावर्षी फक्त पासिंग मार्क लागणार. प्रोजेक्ट इफेक्टेड जे आहे त्यांची पण 26ची होती, पासिंग मार्क लागणार. भूकंपग्रस्त 25 होती, पासिंग मार्क लागणार. एक्स सर्व्हिसमॅन डिसेंट 26 मार्काची होती, यावर्षी फक्त पासिंग मार्क लागणार. पासिंग मार्क म्हणजे मग मित्रांनो फक्त 25 मार्काची मेरिट लागेल, लक्षात घ्या. पोलीस चाइल्ड 25 होती, 25च राहणार. होमगार्ड 34 होती, तर यावर्षी 30 ते 32 मार्कापर्यंत लागू शकते. OBC कास्टवाले जे उमेदवार आहेत त्यांची मागच्या वर्षी 35 मार्काची होती, तर यावर्षी 32 ते 34 मार्कापर्यंत किंवा 32 ते 33 मार्कापर्यंत जास्तीत जास्त मेरिट लागू शकते. त्याच्यानंतर महिला उमेदवार फक्त पासिंगची मेरिट लागणार, स्पोर्ट्स पर्सन पासिंगची मेरिट लागणार, प्रोजेक्ट इफेक्टेड जे काय असेल प्रकल्पग्रस्त पासिंग मार्कावरती लागणार. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त पासिंग लागणार, एक्स सर्व्हिसमॅन डिपेंड पासिंग लागणार. त्याच्यानंतर पोलीस पाहिले जे आहे ते पण पासिंग मार्क लागणार आणि होमगार्ड जे आहे ते 36 मार्काची मेरिट होती, तर यावर्षी 30 ते 32 मार्कापर्यंत होमगार्डची जाऊ शकते. त्यानंतर बघा, EWS जे आहे ते पुरुष उमेदवार जे काय आहे त्यांची 36 मार्काची मेरिट लागली होती, तर यावर्षी कमीत कमी 31 ते 33 पर्यंत मेरिट जाऊ शकते, कमी जास्त इकडे तिकडे होणार. महिला उमेदवार 27ची होती तर फक्त पासिंग मार्क लागणार, स्पोर्ट्स पर्सन पासिंग मार्क लागणार. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त 32 होते, तर यावर्षी कमीत कमी जाऊन ते 27 ते 28 मार्कापर्यंत लागू शकते. भूकंपग्रस्त पासिंग मार्क लागणार, ex serviceman depend passing mark लागणार, पोलीस पाल्य पासिंग मार्क लागणार. आणि जे काही होमगार्ड आहेत, होमगार्ड 37 मार्काचं होतं तर 33 ते 34 मार्कापर्यंत मेरिट होमगार्डची जाऊ शकते. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट ओपन कास्टवाल्यांची मेरिट किती लागू शकते. जे जनरल उमेदवार आहेत, पुरुष उमेदवार आहेत, त्यांची 40 मार्काची मागच्या वर्षी मेरिट होती, तर यावर्षी कमीत कमी 36 ते 38 पर्यंत मेरिट लागू शकते. म्हणजे 36 ते 38 एवढी कमी मेरिट यावर्षी होऊ शकते, लक्षात घ्या. महिला उमेदवारांचा मागच्या वर्षी 35 मार्काची मेरिट होती, तर यावर्षी महिला उमेदवारांना सुद्धा कमीत कमी 32 किंवा 30 मार्कापर्यंत जास्तीत जास्त मेरिट जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर बघा, महिला उमेदवार झाला, त्याच्यानंतर स्पोर्ट्स पर्सन पण 36 लागलं होतं, तर यावर्षी 32 ते 34 मार्कापर्यंत मेरिट जाऊ शकते. त्याच्यानंतर भूकंपग्रस्तवाले पण 36 लागली होती, तर यावर्षी सुद्धा सॉरी भूकंपग्रस्त 34 लागली होती, तर यावर्षी सुद्धा 30 मार्कापर्यंत लागू शकते. आणि प्रोजेक्ट इफेक्टेड जे आहेत म्हणजे जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांची सुद्धा 36 मार्काची मेरिट होती, तर एकंदरीत 32 ते 30च्या दरम्यान लागू शकते. त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन डिपेंडची सुद्धा 36 मार्काची मेरिट लागली होती आणि 36 मार्काची मेरिट लागल्यामुळे यावर्षी 32 ते 30 मार्कापर्यंत जाऊ शकते. आणि जे पार्ट टाईम होते, अंशकालीन होते, त्यांची 25 मार्काची पासिंग मेरिट असे विशेष नाही आहेत. पोलीस चाइल्ड 28 मार्काची मेरिट होती, तर यावर्षी फक्त पासिंग मार्क जाऊ शकते. होमगार्ड सुद्धा 40 मार्काची मेरिट होती, तर यावर्षी 34 ते 36 किंवा जास्तीत जास्त 36 ते 38 मार्कापर्यंत मेरिट जाऊ शकते. तर बघा मित्रांनो, हे अंदाजित मेरिट लिस्ट आहे की यावर्षी तुम्हाला सेफ स्कोर जर पाहिजे असेल तर ते या पद्धतीनुसार असू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा कमीत कमी सेफ स्कोर तरी काढला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करून लाईक नक्कीच करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.